जय श्रीराम, जय जय श्रीराम, वंदे वंदे.
लातूर शहरातील अवैध कत्तलखाने बंद करा, गोरक्षकांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ मनपाच्या पायऱ्यावर निदर्शने. लातूर शहरातील जुन्या गाव भागातील गोरक्षक आणि अवैध कत्तलखाने चालक कुरेशी समाज यांच्यातील वाद कायम उफाळून येत आहे. परवा अवैध कत्तलखाने बंद करण्यासाठी काही गोरक्षक गेले असताना कुरेशी समाजातील काही लोक व गोरक्षक यांच्यामध्ये वाद होऊन चार गोरक्षक व एक महिला पोलीस कर्मचारी जखमी झाले. यामुळं गाव भागामध्ये तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी अद्याप पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळं आज सकल हिंदू समाजाच्या वतीने लातूर महापालिकेच्या प्रवेशद्वारावर निदर्शने आंदोलन करण्यात आले. मनपाच्या मुख्य दरवाजा दरवाजा बंद करण्यात आला होता. आंदोलनाच्या शिष्टमंडळाने मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना निवेदन देऊन लातूर शहरातील सर्व अवैध कत्तलखाने बंद करण्याची मागणी केली. यावेळी सकल हिंदू समाजाचे दीडशे ते दोनशे कार्यकर्ते उपस्थित होते.
संपूर्ण भारतामध्ये गोवंश बंदी हत्या कायदा असताना आणि महाराष्ट्राने गोमातेला राजमातेचा दर्जा दिला असताना सुद्धा लातूर शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये राजरोसपणे हिंदूंच्या आस्थेशी खिळवाड करून, हिंदूंच्या आस्थेशी खेळून राजरोसपणे गोमातेची सर्रासपणे कत्तल केली जाते. दिवसाकाठी हजारो गोमातांना अवैधपणे इथे कत्तल केली जाते. लातूर शहरामध्ये सकल हिंदू समाजाची खूप वर्षापासूनची मागणी आहे की आम्हाला लातूरमध्ये जे गोवंश हत्या होते तर ते थांबवण्यासाठी तुम्ही जे महापालिकेच्या हद्दीमध्ये महापालिकेच्या वतीनं एक त्यांना एक कत्तलखाना द्यावा, परंतु ही मागणी वारंवार करून सुद्धा ही मागणी मान्य न झाल्यामुळे ते लोक जे कुरेशी समाजाचे लोक आहेत ते घरामध्ये गोवंश घेऊन जातात, त्याच्या घरामध्ये त्यांच्या कत्तली करतात. जेव्हा जेव्हा गोरक्षक त्यांना अडवण्याचा, थांबवण्याचा, कायद्याची जाण करून देण्याचा प्रयत्न केला जातो त्यांच्यावरती अतिशय निर्घृणपणे सशस्त्र टोळी युद्धासारखे हल्ले केले जातात, त्यांना मारहाण केली जाते. परवा दिवशी चार तरुणांना आणि एका आमच्या महिला पोलीस भगिनीवरती त्या कुरेशी लोकांनी अतिशय निर्घृणपणे हल्ला केला. त्यांच्या जीवावर म्हणजे इनको खतम कर डालो, ये बार बार हमको तकलीफ दे रहे, म्हणजे जेव्हा आम्ही त्यांना कायद्याची जाण करून देण्याचा कुठेतरी प्रयत्न करतो तेव्हा वरती आमच्यावरती हल्ले होतात आणि परत आमचे गुन्हे आमच्याकडून दाखल करून घेतले जात नाहीत, त्यांना प्रतिबंध केला जात नाही. ज्या गावभागामध्ये जुनं गावभाग आहे त्या गावभागामध्ये जिथं हे कत्तली केले जातात ते उंच उंच ठिकाणी कत्तल होते गोमातेची आणि त्यांचं जे न पचलेलं अन्न किंवा त्यांचे जे अवयव आहेत ते गटरीमध्ये रक्त त्यांचं सोड सोडलं जातं आणि ते रक्त ते गटारीमधून आमच्या सर्व त्याचे अवयव, गोवंशाचे अवयव त्या गटारीमधून आमच्या मंदिरामध्ये जातात. तिथले त्या मंदिरासमोर आमच्या मंदिराचं पावित्र्य नष्ट होतं आणि हे प्रशासन आमच्या आस्थेला इतक्या उघडपणे त्यांना म्हणजे त्यांना समर्थन आणि आम्हाला कुठेतरी आणि हे हे जर असं चालत राहिलं आणि जर गो गोरक्षकावर जर अशी वारंवार हल्ले होत असतील तर आमच्या हिंदू लोकांच्या कत्तली ह्या प्रशासनाला पाहिजेत का? आमच्या हिंदू लोकांवरती हल्ले उघड्या डोळ्यांनी बघून पण तुम्हाला जर हेच करायचं नसेल तर आम्ही सकल हिंदू समाज लातूरचा स्वस्त आणि यानंतर यापुढे शांत बसणार नाही. कारण गेल्या दोन वर्षापूर्वी पण अशाच प्रकारे अतिशय निर्घृणपणे आमच्या गोरक्षकावरती हल्ले झाले होते, परंतु तिथं प्रशासनाने आम्हाला तुम्हाला सहा महिन्यामध्ये याचा रिझल्ट देऊ म्हणून काही कत्तलखाने थातूर मातूर बंद केले, थातूर मातूर कारवाई करून त्यांना सील केलं, परंतु काही दिवसानंतर त्यांचे कत्तलखाने त्यांच्या दबावावरती काय झाला, त्याच्यामध्ये काय झाला मला माहीत नाही, परंतु परत उघडून राजरोसपणे आजही तितक्याच जोमाने आणि जोराने गोमातेची कत्तल चालू आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे अशी विनंती आम्ही आता कमिशनर साहेबांना केलेली आहे. आम्ही आता पोलीस एस पी साहेबांना, आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना जाऊन भेटणार आहोत आणि आमचं निवेदन, आमच्या मागण्या त्यांना सांगणार आहोत. आणि यानंतर हिंदू समाज लातूरचा शांत आणि स्वस्थ बसून गोमातेची कत्तल उघड्या डोळ्यांनी पाहणार नाही असा जाहीर इशारा मी या दोन्ही प्रशासनाला देतो.